दर्शन करून घेऊ. इथं एक पालखी थांबलेली आहे. पहिला घेऊ आपण घाटन देवीचं दर्शन करून आणि मग पुढे निघू. बघा इकडे एक पालखी थांबलेली आहे, तुम्हाला पालखी दाखवतो थांबा. एक नाही दोन दोन पालखी आहेत. तर हाय मित्रांनो, मी तुमचा प्रिय गणेश आज आलो एका न्यू व्हिडिओमध्ये. मित्रांनो स्वागत करतो तुमच्या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो आता आपले स्पेशल ब्लॉग चालू होणार आहे ते म्हणजे पदयात्रेचे. तर दरवर्षीप्रमाणे मी शिर्डीला जातो पायी चालत चालत. तर याही वर्षी आमचा पायी चालण्याचा मुक्काम चालू होणार आहे. आता आम्ही कसारत कसारात मामाकडे नितीनच्या म्हणजे माझ्या मामात लागले ते त्यांच्याकडे आहे. त्यांच्याकडनं आता आम्ही निघू इगतपुरीला. इगतपुरीला ना बघा बघतो बघा कसा आम्ही जाऊ इगतपुरीला. तिकडनं आता पालखी येईल वरती, तर आम्ही डायरेक्ट पहिल्या होल्डवरती जाणार आहे. कारण की इकडनं चाला गाडी घेऊन परत इगतपुरी जाणार, मग तिकडनं चालत जाण्यापेक्षा डायरेक्ट पहिल्या होल्डला जाऊ. तिकडे अकरा वाजता आता साडे अकरा वाजता तिथे पोचायला तिकडे जाऊ. आता आईबाबांचा आशीर्वाद घेऊ त्यांचा आणि मग निघू आम्ही शिर्डीला पायी चालत चालत. चलो चला तुम्हाला भेटतो डायरेक्ट आता पुढे. आधी आशीर्वाद घेतो आईबाबांचा आणि मग निघू गाडीतून. गाडीतून डायरेक्ट पहिला होल्डला जाऊ, तिकडनं तुम्हाला. आणि आज ही सिरीज पूर्ण आता चालू राहणार, चार दिवसाची सिरीज आहे पूर्ण. बघा दररोज ब्लॉग टाकायचा प्रयत्न करेन मी, रात्री एडिट करून सकाळपर्यंत तुम्हाला ब्लॉग भेटेलच. तर चला मित्रांनो भेटतो तुम्हाला. ओम साईराम. बोल ओम साईराम. आता फायनली घेतोय आम्ही आईंचा आशीर्वाद, <laughs> आईबाबांचा आशीर्वाद घेतोय आणि निघू आमच्या पदयात्रेला.
ओम साईराम.
चला नितीन बदल चला बाबांचा आशीर्वाद घेतो आणि मग निघू पुढे आम्ही. चला ओमकार ओमकारचा पाय पडून घे, पाय पडून घे, पाय पडून घे ब्रो. चलो मित्रांनो फायनल आम्ही बॅगा वगैरे टाकल्या गाडीत आणि आता जरा नाश्ता. हे बघा सगळे आलेत नाश्ता करायला. <laughs> कसाराला आलो आम्ही, नाश्ता करून घेतोय आता. प्रॅक्टिस सांगितलं हा, जास्त खा नंतर बसून राहा.
आता खाल्लं तर बाबा चालायला ताकद भेटेल. नाही नाही तेवढा कॅपॅसिटी आहे पेट्रोल पंप.
<laughs>
हे काय सिलरला पेट्रोल पंपला
मित्रांनो आता गप खाणार नंतर अर्धा अर्धा तासांनी अरे पेट्रोल पंप दिसते काय कुठे, पेट्रोल पंप दिसते काय कुठे बघत राहणार. बघा आता गाडी थोडी चालत जाणार आहे आता.
गाडीत वास सोडू नका.
कुठं गाडी?
आता नाही काय आपल्या ह्याच्यापर्यंत घाटन देवीपर्यंत.
हा आता पहिल्या होल्डपर्यंत आम्ही गाडीने जाणार आहे घाटनदेवीपर्यंत. तिकडनं मग आम्ही चालू चालू करू.
तू फक्त दर्शन घे घाटन देवीला.
चला मित्रांनो पुढे भेटतो तुम्हाला खाऊन वगैरे. मित्रांनो फायनली आम्ही नाश्ता वगैरे करून आलो आणि आता निघायची तयारी चालू आहे. गाडीत बसलोय आम्ही आता, बॅगा वगैरे टाकतात आहे, तेव्हा बघू शकता तिकडे बॅगा वगैरे लावायला झाल्यात. आता आमचा जो पहिला होल्ट आहे ना तिकडनंच मग आम्ही पुढे पदयात्रेला चालू करू. ही एक गाडी आहे, दोन गाडी आहे आणि ही तिसरी गाडी. त्याच्यामध्ये फक्त आम्ही पोरं पोरं आहेत. हा तयार झालेले आहे. ये पियुष सुद्धा आमच्यासोबत बघा. <laughs> आता निघू आम्ही इथून, पहिलं घाटन देवीचं दर्शन करू, त्यानंतर मग पहिल्या होल्टवर जाऊ, तिकडे जेवू वगैरे आणि मग पदयात्रा आमची चालू होईल पुढे. कारण की पालखी आहे पुरं इगतपुरी वगैरे पूर्ण गाव फिरून वगैरे येते, तर खूप टाईम लागतो बाहेर यायला. तर आम्ही यावर्षी बोललो की डायरेक्ट पहिल्या होल्टला जाऊ, तिकडनंच चालू पदयात्रा करू. चला मग तुम्हाला घाटन देवीला भेटतो मित्रांनो आता. तर मित्रांनो फायनली आता आम्ही पोहोचलो घाटन देवीला. आता घाटन देवीचं दर्शन करू आणि मग पुढे निघू. हे बघा सगळ्या दोन गाड्या तर पोहोचल्या, एक आणि दोन, तिसरी गाडी आमची येते. चला तसं आम्ही दर्शन करून घेऊ. इथं म्हणजे एक पालखी थांबलेली आहे, पहिला घेऊ आपण घाटन देवीचं दर्शन करून आणि मग पुढे निघू. बघा इकडे एक पालखी थांबलेली आहे, तुम्हाला पालखी दाखवतो थांबा. एक नाही दोन दोन पालखी आहेत. तर मित्रांनो इथे दोन दोन पालख्या थांबलेल्या आहेत, पाहू शकता तुम्ही. तर कोणत्या मंडळाच्या त्या नाही माहिती. चला आपण जाऊ आता घाटन देवीचं दर्शन करून घेऊ आणि मग तुम्हाला मित्रांनो भेटतो. चलो तर मित्रांनो फायनली घाटन देवीचं दर्शन वगैरे करून झालं आणि आता आलो पहिल्या होल्टला. पहिला होल्ट तुम्हाला दाखवतो बघा किती सुंदर आहे, मस्त एकदम. हा बघा आमचा पहिला होल्ट, मस्त एक शेत आहे इथे, गाव आहे म्हणजे घर आहे ते गावातलं. आणि समोर बघा हिरवागार शेत. इकडे आता पालखी येईल आणि पालखी आली नाही, ते पालखी थांबेल तिकडे आणि मग इकडे सगळं जेवण वगैरे करतील आणि मग परत आपल्या दिशेने तिकडनं निघू. तुम्हाला होल्ड दाखवतो, होल्डचे जरा दोन तीन शॉर्ट्स दाखवतो. मागे पाणी आहे बघा, तुम्हाला पाणी दाखवतो, मस्त एकदम नदीसारखं आहे. हे बघा, ओहो किती सुंदर आहे बघा, सगळं हिरवं गार गार. तर जरा पाण्याकडे घेऊन जातो जरा, तो दाखवतो तुम्हाला. इकडे भाजीच भाजी लावली त्यांनी.
थांबा पुढे जाऊन तुम्हाला. नाही बघा आम्ही आलो खाली. खाली बघा शेती करण्यासाठी लावून ठेवलं सगळं. हे काय लावलं हे काय आहे काय माहिती, मिरच्या मित्रांनो आम्हाला पण माहित नाही.
मिरची आवडतं.
आणि हे बघा समोर सिमला. ए ए ए नको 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 दादू, इथे शिमला मिरची लावल्या ते बघा मित्रांनो, बघू शकता. आणि महिला मंडळ तिकडे बसल्या सावलीत, चटई वगैरे अंथरून. आता मला एक वरून व्ह्यू दाखवतो
लचना पार्टी.
मित्रांनो. हे बघा व्ह्यू बघा किती सुंदर दिसतंय बघा, पाणी पाणी आणि हे शेत. आता मित्रांनो जरा जातो वरती, जेवण वगैरे घेतो आणि मग परत आपल्या वाटेने निघू. अजून पालखी आली नाही, पालखी आली की तुम्हाला दाखवतो. पालखी पूर्ण इगतपुरीपासून सगळे गाव वगैरे घेत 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 ना म्हणून टाईम लागतं यायला. तर आम्ही या टायमाला डायरेक्ट होल्टवरती आलो. त्या होल्टवर आलो आणि जरा खाली तुम्हाला निसर्ग दाखवायला आलो. किती मस्त जो आमचा पहिला होल्ट आहे ना, खूप मस्त ठिकाणी आहे. असं आजूबाजूला पूर्ण शेत, हिरवंगार, त्याच्यामध्ये तिथे ते घ एकच घर आहे तिथे आणि त्याच्यासमोर तसं हिरवंगार परिसर खूप भारी आहे, खूप सुंदर आहे, खूप सुंदर आहे. पालखी आली की तुम्हाला भेटतो. आता वर जातो, बघूया वरती काय नियोजन आहे. जेवण बोलतो आता निघायचं पुढे, बघू आता काय. चला मित्रांनो पुढे तुम्हाला भेटतो. मित्रांनो फायनली अजून पालखी आली नाही, तर आम्ही जे डब्बा वगैरे आणला होता ना ते खाऊन घेतो. हे बघा पराठे वगैरे ते आहेत खायला.
काय रे त्यांच्या लागायचं मेथी
काय अरे प मेथीचेच पराठे आणि मेथी आणि दुसरी भाजी काय जरा बघू, पनीर दिसते वाटतं.
चण्याची चणे चणे पावटा ते विचारलं होतं ना आपल्याला रात्री.
आणि तिकडं काय चपाती मेथी, सगळे मेथी मेथी मेथी.
हे त्या मागच्यांना काय आहे? मामन ते ते आई शपथ, एक काय केचप कशात तरी काढ नाही तर.
चला खातो आणि मग तुम्हाला भेटतो. तर मित्रांनो फायनली आम्ही चपाती वगैरे खाल्लेल्या, भाकऱ्या वगैरे खाल्लेल्या आणि आता निघालो पुढे, कारण की पालखी तर अजून यायला खूप टाईम लागणार आहे. तर आम्ही आपला नॉर्मल खाऊन आता निघालो पुढे. पालखी येईल तर आता तुम्हाला जेव्हा पालखी आम्हाला रात्री नाईटला भेटेल ना तेव्हा तुम्हाला सगळं दाखवतो मित्रांनो. चला हे बघा बाकी चालूच आहे वगैरे, हळूहळू येते पालखी, बघू शकता. साईराम दादा चला भेटू पुढे मित्रांनो. मित्रांनो अजून पालखी खूपच लांब आहे, तर आम्ही निघालो पुढे आता चालत चालत.
अरे आजच मित्र मला दुपार बघत आहे दुपारी.
आता पालखी जेव्हा इथे आता थांबा मी फ्रंट कॅमेरा पालखी आता इथे येईल, ते जेवतील वगैरे, यायला खूप टाईम लागेल.
अरे पेपर आला आमचा सांग कुठला आहे त्याला कोण पैसे कोण द्यायचं त्याला सांग बाजू त्याला
आता चार वाजून गेलेत, तर आम्ही निघालो पुढे चालत चालत. तुम्हाला आता मी रात्री दाखवतो पालखी, रात्रीच्या होल्डला आरती वगैरे होईल तेव्हा, कारण की आम्हाला पण पोचायला टाईम लागेल खूपच. आता जे पालखी इथे येईल जेवतील वगैरे तर त्यांना पोचायला अकरा तरी वाजतीलच तिकडे. आम्ही पोचू दहा वाजेपर्यंत, दहा नऊ वाजेपर्यंत हळूहळू. तर रस्त्यामध्ये काय काय मजा करू ते सगळी तुम्हाला दाखवतो.
मला तू तेच बोलला त्यासाठी मी याला भेटून दिलं तुझ्यामध्ये
चला मित्रांनो पुढे भेटतो तुम्हाला. बाय बाय नाही रे, अजून आहे भरपूर, <laughs> बाय बाय करतो पियुष. चला मित्रांनो फायनली चालत चालत एका ठिकाणी थांबलो आता चाय प्यायला. तर इथे गुळाचा चाय मस्त भेटतो म्हणून <coughs> गुळाचा चाय प्यायला थांबलो. हे बघा पत्ता वगैरे तुम्ही वाचून घ्या, <coughs> या आणि चाय प्या.
साई
<coughs> आणि कळसुबाईला वगैरे जायचं असेल ना मित्रांनो इकडं रस्ता आहे, भंडारदरा, सिन्नर वगैरे.
पुढचा प्लॅन आहे आमचा, पुढचा प्लॅन.
सिन्नर टीव्हीचा क्रॉस केला ना, तिथं मोठा आहे स्टॅच्यू या बाबांचा.
चला आता आम्ही गुळाची चाय वगैरे पितो आणि मग तुम्हाला भेटतो पुढे.
सिन्नर टीव्हीचा क्रॉस केला.
चला मित्रांनो मित्रांनो फायनली चाय वगैरे पिऊन आम्ही निघालोच आहे पुढे, अजून चालतोच आहे. पालखी खूप म्हणजे खूपच मागे आहे आणि आता गुळाची चाय प्यायलो. होती एवढी खास काय टेस्ट नव्हती, पण होती चाय वगैरे. पण आता चाललो. हे बघा दाखवतो तुम्हाला पुढचा व्ह्यू. हे बघा दिसते काय, थोडं वरून दाखवतो तुम्हाला. हे बघा चाललो आता हळूहळू हळूहळू पुढे रात्रीच्या होल्टसाठी. आणि तिकडे तुम्हाला मी पालखी वगैरे सगळं दाखवतो मित्रांनो. चला मग भेटू आता मध्ये कुठे काय खायला वगैरे थांबलो तर काय काय एन्जॉय करतो ते सगळ्यामध्ये मध्ये तुम्हाला दाखवतो. चला हे बघा चाय वगैरे पण आम्ही अर्धा रस्तापर्यंत चालत होतो. तर इकडनं सिनारी बघा किती मस्त दिसतोय. हा बघा सूर्य मावळतोय, सूर्य दाखवतो तुम्हाला किती सुंदर दिसतोय बघा ना. आणि हा व्ह्यू ब्रिजवरनं. सगळे पुढे गेले अर्धे, आम्ही फक्त चारच जण ते बघा चालतात बघा पुढे. आम्ही चार जणच राहिले फक्त, तिकडे दोन आम्ही दोघं. थांबा थोडे फोटोज काढतो आणि निघतो पुढे. मित्रांनो हायवे बघा, समृद्धी हायवे बघा किती भारी वाटतोय. व्ह्यू बघा काय दिसतोय. आणि तिकडे सूर्य मावळतोय. आणि हे बघा समृद्धी महाहायवे एकदम भारी आहे. चला आता जाऊ पुढे. सगळी पब्लिक गेली आमची पुढे, मी एकटाच राहिलो आता मागे. आता जातो मी पण पुढे फटाफट फटाफट समृद्धी महामार्ग बघत होतो. बोललो जरा तुम्हाला पण दाखवतो. हा या पहिल्या पार्टमध्ये वाटतं जास्त तुम्हाला काय बघायला भेटणार नाही वाटतं. या वर्षी पालखी खूप म्हणजे खूपच लेट झाली वाटतं मित्रांनो, खूपच मागे आता पालखी होल्टवरतीच अजून तिकडे. आम्ही पुढे आलो चालत चालत. तर तुम्हाला रात्रीच्या आरती वगैरे दाखवतो, पालखी वगैरे सुद्धा दाखवतो. भेटतो चला पुढे मित्रांनो. आता जास्त काय बोलत नाही, चालतोय चालतोय. अजून काय पाहायला बघा, आपण बिनचपली चालतो ना, अजून काय एवढं पाहायला जाणवत नाही, कारण की या टायमाला मी होल्टपासून चालू केलं. आणि आम्ही पहिलं काय करायचो, दोन वर्ष कसं गोटीमध्ये उतरायचो, गोटीपासून तिकडनं चालत चालत पहिल्या होल्टपर्यंत जायचो दुपारच्या, त्या होल्टवरती जेवून मग पुढे जायचो. तर मग थोडंसं पाहायला जाणवायचं की दगड लागतं त्या वगैरे, पाय दुखत वगैरे. अजून तर सगळं जाणवत नाही. चला चांगलं आहे, साहेबांच्या कृपेने आपण चाललो आहे हळूहळू. तुम्हाला पूर्ण व्हिडिओज बघायला भेटेल, पूर्ण बघा. तीन चार दिवसाचे ब्लॉग आपले मी. आणि मी प्रयत्न करेन मित्रांनो की आज व्हिडिओ काढला तर उद्या सकाळपर्यंत यायचा, रात्रीपासून एडिट करेन, तुमच्यासाठी सगळं एवढं करतोय. प्लीज तुमचा सपोर्ट राहून द्या मित्रांनो. चला भेटतो पुढे. तर मित्रांनो फायनली आम्ही जिथे होल्डला थांबलो होतो ना, तिकडे सीन असा झाला की आम्ही ज्या चटाईवरती बसलो होतो आणि जे खायला आम्ही घेतलं होतं ते बॅग वगैरे राहिले तिकडे. आता इथे हायवेवरती एक अशी गाडी घेतली ओमकार आणि मी आता परत चाललोय होल्डला.
काय करणार आता, झोपायची सोय करायला पाहिजे,
जो हा तर रात्रीला चटई पाहिजे त्यासाठी चाललोय.
नाहीतर लय गार लागेल आम्हाला.
आता परत चाललो मागे होल्ड वरती. तुम्हाला बोललो ना पालखी रात्री बघायला भेटणार, तुम्हाला आता दाखवतो चला. आणि फटाफट गाडीत बसलो आणि मग निघतो आता. त्यांना इथे थांबवले कारण की गाडीचे एक तर त्याचीच गाडी घेऊन आलोय आम्ही. आता जातो आता फायनली बघा परत आलो आम्ही पालखी जवळ आणि पाहू शकता या वर्षीची पालखी, पालखीचं स्वरूप बघा. ओम श्री सद्गुरु साईनाथाय नमः. चला मित्रांनो दर्शन करतो. बाकी सगळे बघा जेवतात आहे, जे जेवायचं राहिले होते ते त्यांना जेवून द्या आणि आम्ही करून दर्शन करून घेतो ना. तर मित्रांनो फायनली आम्ही बॅग वगैरे दिल्या आणि आता निघालो परत बाईक घेऊन. बघा आता परत हायवे वरती जात आहे, म्हणजे हात आला सर. परत आम्ही हायवे वरती आलो आणि त्यांच्यासाठी शिरा वगैरे घेऊन आलो. किती कॉल करतात आहे, किती कॉल करतात त्यांना थांबाय घेतोय. ते जेवायला बसले, त्यांना उठवू नाही शकत होतो ना. डबे वगैरे ठेवला बॅगेत आणि आता चाललो परत गाडी द्यायला. ते कुठं त्या गाडीचा गेअरबॉक्स वगैरे राहून झालाय, तुम्ही त्याची गाडी घेऊन गेलाय.
त्यांना वाटतं आम्ही फिरायला आलोय.
त्यांना वाटतं आम्ही फिरायला आलो, करणार काय आता, ते जेवायला बसले. चाललो आता तिथे फटाफट त्यांना गाडी देतो आणि पुढे पदयात्रा चालू करतो.
कसं होतंय?
पालखी पण आता मागूनच आली आहे, जास्त लांब नाही, जवळच आहे. तरी आम्ही आम्ही तर खूप पुढे होतो मित्रांनो, खूप म्हणजे खूप, पण आता मागे राहिलो पालखी सोबत. आता हे बघा समृद्धी महामार्ग यो इकडे जातो, इथे आता आलोय, गाडी देतो आता आणि पुढे निघतो आम्ही आमच्या वाटेने. चला मित्रांनो हे बघा फायनली आम्ही शिरा वगैरे परत खाल्ला, डब्यातून घेऊन आलेलो होतो थोडाफार. आणि आम्ही राहिलो फक्त चार जण, एक दोन तीन चार पाच जण, सॉरी पाच जण. आणि पालखी आता मागून येतेच आहे. आम्ही चाललो हळूहळू चालत चालत, पालखीचं दर्शन घेतलं. फायनली तुम्हाला बोललेलो रात्री दर्शन घेणार, पण सकाळ दुपारीच परत भेटला आपल्याला दर्शन. आता जाऊ होल्टवरती, नाईटच्या होल्टवरती, तिथं होल्ट करू आणि तिकडे मग रात्री तुम्हाला आरती वगैरे दाखवतो, काय धमाल मस्ती करू ती सगळी तुम्हाला दाखवतो. चला मित्रांनो तुम्हाला पुढे भेटतो.
त्याला आठवण येते रे, काय वारंवार विचारतोय.
देवाचे गाणे लावलेले ना अशी. कडक गाणं आहे रे नितीन.
हा मग काय
नितीन का, नितीन का,
बोल ना भैया, ऐसा बस का भाई.
हा ना येऊ ते गाणं.
ए चन चन चांदीच कमर बंद, खणखणान बांगड्यांचा हिरवा पिवळा रंग,
लावून केसात गजरा शुभ्र,
पांढरा न शुभ्र, कोणी होईल दंग, काळी बिंदी काळी कुर्ती घालून आली ती, बोलली अहो भेटना नदीच्या काठीशी, हले होले चालती मगे पाठी पाठीशी.
पुढे गेली नदीच्या काठीशी.
वातावरण टाईट कर पलो फाईट करतो रिंग लाईट करून जाईन. तर मित्रांनो फायनली आम्ही राहिलेलो पण पुढे होतो एकदम. आणि आता परत पहा पोचलो आम्ही पालखी जवळच, ह्या डीजे पालखीचा. आणि ही पाहू शकता पालखी आपली येते मागून.
तर मित्रांनो, फायनली आम्ही पालखी वगैरे घेऊन जरा पालखीसोबत आलो चालत चालत आणि आता थांबलोय रगडा प्रॅक्टिस करा. भूक लागली खूप, कारण की जेवायला खूप टाइम लागणार आहे अजून.
कार्ड बनवलंय.
हा, थोडा रगडा प्रॅक्टिस खा. माझा नाही, नित्याचा.
हॅलो, काय ग, पोचले का?
माझा बरोबर बनलाय थोडा. तर आता आम्ही मित्रांनो घेतो रगडा पॅटीस खाऊन आणि मग तुम्हाला भेटतो पुढे. चला मित्रांनो. तर मित्रांनो, फायनली आम्ही आता पोचलो आमच्या नाईटच्या होल्टला. तुम्हाला दिसत नसेल आता, काळोख आहे, तर तुम्हाला दाखवतो आमचा नाईटचा होल्ट कुठे आहे तो. चाललो मित्रांनो नाईटच्या होल्ट जवळ. ऑलमोस्ट पोचलो, ऑलमोस्ट पोचलो आता आपण. हे बघा, सगळे पुढे चाललेत, आम्ही दोघं जण फक्त मागे राहिलोय. म्हणजे जवळ पोचलो हे का ऑलमोस्ट. आता दिसतंय तुम्हाला तो मित्रांनो. ओ then finally पोचलो आम्ही आता आमच्या पहिल्या होल्टवरती. मित्रांनो, पहिला होल्ट तुम्हाला दाखवतो नाईटचा. हा बघा, इकडे इकडे इकडे. हा का मित्रांनो, फायनली आम्ही पोचलो आता पहिल्या होल्टवरती. ओ नो, बघा सगळे जागा पकडायला, आपले सगळे जागा पकडतो. एक सेकंड भाऊ, माहीत नाही, थांब बघू थांब. आणि इकडे मित्रांनो पालखी ठेवलेली आहे आणि आहे आमचा नाईटचा पहिला होल्ट. तर इकडे जेवायला वगैरे बसू. आता आलोय, फ्रेश वगैरे होऊन घेतो मस्त आणि मग तुम्हाला मित्रांनो भेटतो. चला.
अर्धांगी पार्वती सुमनाच्या माळा,
विभूतीचे उधळण शीतकंठ निळा,
ऐसा शंकर शोभे उमावे गळा.
जय देव जय देव जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा. वरधर सुंदर मदनारी,
पंचानन मनमोहन मुनिजन सुखकारी,
शतकोटीचे बीज वाचे उच्चारी,
रघुकुल टिळक लाव दासा.
जय देव.
सबाह्य अभ्यंतरी तो एक भक्त, अभाग्यासी कैची कळे ही मात, पराही करतली तेथे कैचा हेत, जन्म मरणाचा पुरलासे अंत. जय देव जय देव.
जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता आरती ओवाळी.
भानुमती मुरली गुन्हे आवडी
उभी राहाशी भवानी उभी राहाशी.
मित्रांनो, फायनली आरती वगैरे झाली. आम्ही बसलो होतो, अचानक आरती चालू झाली तर आरतीला उठून वगैरे गेलो, आरतीचा शूट वगैरे केला आम्ही. आणि आता हे बघा सगळे बसले जेवायला. आता झाला जेवायचा टाईम, सगळे घेतात जेवण, आम्ही पण जेवण घेऊ. आम आम्ही कुठे बसलो तुम्हाला दाखवतो, चला आम्ही मित्रांनो. आमची जागा कुठे गेली, आमची जागा कुठे गेली? हे बघा सगळे काळू आहे, काहीच नाही दिसणार. हा आता उजेड आला. हे बघा आमची झोपायची सोय आम्ही इकडे करून ठेवली आज, कारण की आतमध्ये पूर्ण लेडीज जास्त असल्या कारणाने मग आतमध्ये जागा नाही, तर आम्ही आज बाहेर ह्या खुल्या आसमाना खाली झोपणार आहोत तिकडे. आता जेवायचे टाईम झाला आहे, सगळे जेवून घेतात, आम्ही पण जेवून घेऊ आणि मग मित्रांनो तुम्हाला भेटतो. चला हे बघ, अरे एक तर डा- आपला वाघोबा डाराडूर झालेला आहे. थांबा जेवायला. अरे उठला रे वाघोबा, ना बोलतोच उठला, तोंड लपवतो बघा कसं. चला थांबा जेवण घेऊ, नंतर त्याला भेटू. तुम्हाला दाखवतो आज पण वाघोबा भेटेल रात्री आपल्याला सापडेल, टेन्शन नका घेऊ तुम्ही. मी लांब नाही झोपलोय बघा, इथेच मी झोपलोय. <laughs> मित्रांनो फायनल हे बघा आता सगळी जेवायची तयारी चालू झाली आणि जेवायला सगळे बसले आता. हे बघा सगळी लेडीज मंडळी यावर्षी आम्हाला जास्त आहे, त्यामुळे सगळे आधी त्यांना पुढे ठेवून त्यांना आधी जेवायला देतोय सगळे. हे बघा त्यांना जेवण घेऊन द्या, मग आम्ही पण जेवू. महिला मंडळाचं झाल्यानंतर मग आम्ही बसू जेवायला मित्रांनो. चला आता प्रॉपर लाईट वगैरे लावल्यात आणि हा बघा माहोल बघा जेवण्यासाठी. हीच तर खरी मजा असते पालखीमध्ये. असं वरती आकाश पाहू शकता आणि खाली बघा या आकाशाखाली सगळे जेवायला बसलेत. चला आम्ही जरा मोबाईल चार्ज करून घेतो आणि मग आम्ही पण जेवायला बसू. मग तुम्हाला ब्लॉग एडिट करायला बसावं लागेल मला पण. चला मित्रांनो, त्यांना जेवून द्या. तर मित्रांनो हे बघा, आम्हाला चार्जिंगला पाठवलं आणि इकडे बाकी सगळे जेवायला बसलेत. आम्हाला कोणी कॉल पण नाही केला की जेवायला बसतोय करून. आमचे दोन मंडळ नाही, आमचे दोन माणसं आहेत तिथे, बाकी आहेत बाकी आहेत बाकी आहेत. हा आता स्वतः घेतलाय आज जेवायला बसला आणि आता बोलते जेवायला या. हा मग आम्ही बोलून गेलो, आम्ही चार्जिंग लावतोय मोबाईल. सर राहून दे राहून दे, तू जेवून घे जेवून घे नंतर लावलं. बघा मित्रांनो सगळे आता बसले जेवायला, आम्ही सुद्धा बसू थोडा वेळ जेवायला. मग अशी महिला मंडळ बसले होते जेवायला, आता सगळे पुरुष बसले. बघा किती या टायमाला किती पब्लिक आहे. चला मित्रांनो तुम्हाला थोड्या वेळाने भेटतो. मित्रांनो फायनली आहे आमच्या रात्रीच्या पहिल्या दिवशीचं जेवण पाहू शकता. पापड, पनीरची भाजी, डाल भात आणि पुरी. आणि बघा नितीन इकडे बसलाय जेवायला, बाकी सगळी मंडळी आमची बसली इकडे जेवायला. हो मग कसं जेवण बाबा? इकडे मगाशी मित्रांनो एक जादू झाली हा. <laughs> भाजी इथं टाकली, पनीर तिकडे पडलं. चला जेवण घेतो, मग तुम्हाला भेटतो. मित्रांनो फायनली जेवण वगैरे झालं आणि जरा एक बाहेर राऊंड वगैरे मारून आलो आणि आता सगळे झोपायची तयारी चालू आहे. बाकी जे कार्यकर्ते होते ते आता जेवायला बसल्यात, त्यांना जेवून द्या. आणि माझी झोपायची प्लेस दाखवतो थांबा. आतमध्ये सगळ्या महिला मंडळांना दिलं झोपायला आणि आम्ही झोपलो इकडे मस्त गाडी जवळ. Good night. हे बघा हे बघा, हे, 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 हे. काय काय मारतंय काय मारतंय <laughs> काय आहे उशी करतात. हे बघा इकडे इकडे सगळ्यांनी झोपायची तयारी चालू आहे बघा. चला गुड नाईट गुड नाईट. इकडे सगळे झोपले आणि हा आहे सॉरी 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 हा आहे ट्रक. ट्रकच्या बाजूला बुलेरो लावल्या आणि इकडे आम्ही आमच्या झोपायची तयारी केली आहे. काश्मीरला आलाय की काय काय माहिती, काय नक्की काय आहे मित्रांनो. मी बघा दाखवतो तुम्हाला, हे बघा स्वेटर सुद्धा नाही घातलंय अजून, फक्त एक इनर आणि एक पातळ टी शर्ट आहे. मला थंडी नाही लागत आहे. आणि हे बघा, हा बघा, हा तर कुडकुडला पूर्ण.
हे, तू नक्की तुझा आणलास की वहिनींचा आणलास?
माझा माझा दररोज.
थोडा वेगळा वाटतोय तो.
वहिनीला वहिनीला दिलाय, नवीन दिलाय.
आणि नित्य आता काश्मीरला आलाय तो बघा, हातात बघा त्याचा ग्लव्स वगैरे. तिकडे झोपायची माझी तयारी केली आहे मी, तिकडे झोपणार आता मी. आता बसतो थोडा एडिटिंगला. मित्रांनो, भेटतो तुम्हाला उद्या. चला मित्रांनो, हा बघा सगळे झोपलेत आणि रात्रीचे दोन वाघ आलेत बघा. आवाज बघा ऐका. खटार खटार खटार.